नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट विनोद राठोड Maharashtra Law Advisor मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे आरक्षण नीती 2026. सुप्रीम कोर्टने मेरिटला प्राथमिकता दिलेली आहे. मित्रांनो, सरकारी नोकरी किंवा शिक्षणासाठी आरक्षण हा नेहमी चर्चेचा विषय असतो. पण गेल्या काही दिवसापासून जानेवारी 2026 सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाबाबत एक असा ऐतिहासिक निकाल दिला आहे, ज्याने आरक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. अनेकदा असा गैरसमज असतो की General किंवा Open कॅटेगरीसाठी ही सीट फक्त Open उमेदवारासाठीच असते. पण सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की सामान्य सीट ही कोणाच्याही मक्तेदारीची नाही. जर ST, SC किंवा OBC उमेदवारांनी जास्त गुण मिळाले तर त्याला ओपन सीटवर जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आजचा व्हिडिओमध्ये आपण 2026च्या या नवीन आरक्षण धोरणाचे बारकावे आणि मेरिट विजयाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा निकाल प्रत्येक उमेदवारासाठी महत्त्वाचा आहे. सर्वात आधी आपण एक बेसिक गोष्ट समजून घेऊया. लोक म्हणतात आपण ओपन कोटा, पण कायदेशीर भाषेत सांगायचं तर ओपन हा कोटा नसून तो एक मेरिट पूल आहे. सर्वोच्च न्यायालयाने जस्टिस एम. एम. सुदर्शन आणि जस्टिस सतीश शर्मा यांच्या बेंचने नुकत्याच दिलेल्या निकालात स्पष्ट केले आहे की "Unreserved category is not a quota, it is an open pool available to all strictly on merit." याचा अर्थ असा की ओपन सीट्स या कोणत्याही विशिष्ट जातीसाठी आरक्षित नसतात, त्या सर्वांसाठी खुल्या असतात. जो उमेदवार मेरिटमध्ये बसेल, मग तो कोणत्याही प्रवर्गाचा असो, त्याला ती सीट मिळवण्यासाठी कायदेशीर हक्क आहे. आता आपण एक महत्त्वाची संकल्पना बोलूया. समजा एका परीक्षेत ओपन कट ऑफ 70 गुण आहे आणि OBC cut off 65 गुण आहे. जर एका OBC उमेदवाराला 75 गुण मिळाले तर त्याला OBC कोट्यातून सीट दिली जात नाही, त्याला ओपनमधील सीट दिली जाते. याला Merit Induced Shift म्हणतात. सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की जर एखाद्या आरक्षित उमेदवाराला कोणतीही सूट, जसे की वयोमर्यादित सूट किंवा फीमध्ये सवलत न घेता ओपन कट ऑफ पार केला असेल तर त्याला ओपन उमेदवार म्हणून ग्राह्य धरले पाहिजे. यामुळे संविधानामध्ये अनुच्छेद क्रमांक 14 आणि 16चं खऱ्या अर्थाने पालन होतं. डिसेंबर 2025 आणि जानेवारी 2026मध्ये दोन महत्त्वाचे निकाल आले.
पहिला निकाल आहे Rajasthan High Court and another versus Rajat Yadav. हा डिसेंबर 2025मध्ये. या निकालामध्ये कोर्टाने स्पष्ट केले की आरक्षित उमेदवाराला ओपन सीटवर जाण्यापासून रोखणे हे समतेच्या तत्वाच्या विरोधात आहे. एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया, जानेवारी 2026. इथेही कोर्टाने सांगितलं की निवड प्रक्रिया मेरिटवर आधारित असावी. न्यायालयाने हे स्पष्ट केले की आरक्षणाचा उद्देश हा मागे राहिलेल्या वर्गाला मुख्य प्रवाहात आणणे आहे, त्यांना मेरिटपासून तोडणे नाही. जर एखादा मागासवर्गीय उमेदवार आपल्या कष्टाने आणि गुणवत्तेने सामान्य उमेदवाराच्या तोडीस तोड गुण मिळवत असेल, तर तो गुणवत्ता या एकाच निकषावर पात्र ठरतो. तुम्हाला वाटत असेल की ओपन कॅटेगरीमधील नुकसान होते का? तर त्याचे दोन पैलू आहेत. पहिला पैलू असा आहे की आरक्षण वर्गाला याचा फायदा होईल. जेव्हा एखादा हुशार SC, ST, OBC उमेदवार ओपन सीटवर जातो, तेव्हा त्याच्या प्रवर्गातील एक सीट रिकामी होते. ती सीट त्या प्रवर्गातील दुसऱ्या गरजू उमेदवाराला मिळते. दुसरा मुद्दा असा आहे की प्रशासनाला याचा फायदा होतो. जेव्हा मेरिटला महत्त्व दिलं जातं, तेव्हा देशात सर्वात जास्त गुणवान अधिकारी मिळतात. म्हणूनच सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे की आरक्षण ही प्रगतीची पायरी आहे, अडथळा नाही. Merit and reservation are not mutual exclusive. म्हणजेच गुणवत्ता आणि आरक्षण हे एकमेकाचे शत्रू नसून ते हातात हात मिळून काम करतात. शेवटी एवढंच सांगेन की जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, तर प्रवर्गाच्या कॅटेगरीच्या मानसिकतेतून बाहेर पडा. तुमचं लक्ष मेरिट हेच असावे. शासन आणि न्यायालयाचा उद्देश स्पष्ट आहे: ज्याची गुणवत्ता जास्त त्याला संधी पहिली. हेच खऱ्या अर्थाने न्याय देणे धोरण आहे. आरक्षण धोरणाबद्दल किंवा या निकालाबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील तर खालील कॉमेंटमध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या वकिलांच्या आणि विद्यार्थ्यांच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका महत्त्वाच्या कायदेशीर विषयासह. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला ॲडव्होकेट विनोद राठोड.